परिमंडळ दोन अंतर्गत नाशिक शहरातील सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर व नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून विविध मालमत्ता विरोधी गुन्ह्यातील एकूण एकावन्न लाख एकोणनव्वद हजार किमतीचा मुद्देमाल आज फिर्यादींना सन्मानपूर्वक परत करण्यात आला. या मुद्देमालात दुचाकी, चारचाकी, मोबाईल फोन तसेच सोन्याचे दागिने यांचा समावेश आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मालमत्ता विरोधी गुन्ह्यातून हस्तगत केलेला मुद्देमाल न्यायालयीन प्रक्रियेच्या अनुषंगाने तात्काळ फिर्यादींकडे परत करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी सर्व पोलीस स्टेशनमध्ये मुद्देमाल विल्हेवाट अधिकाऱ्यांची नेमणूक करून मासिक पातळीवर मुद्देमाल परत करण्याचा विशेष उपक्रम राबवला. परत करण्यात आलेल्या मुद्देमालाचा तपशील: दुचाकी तेहतीस, मोटर रिक्षा दोन, कार दोन, टेम्पो ट्रक दोन, एक टेम्पो एक ट्रक, सोन्याचे दागिने सत्त्याण्णव पॉईंट सत्तावन्न ग्रॅम, मोबाईल फोन नऊ. या उपक्रमात पंचेचाळीस फिर्यादींना त्यांच्या मालमत्तेचा परतावा मिळाला असून विशेषतः महिला फिर्यादींनी त्यांच्या स्त्रीधन व रोजगारासाठी उपयुक्त वाहने परत मिळाल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे आभार मानले. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितले की, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्यानुसार आणि पोलीस उपायुक्तांचे मार्गदर्शन या अंतर्गत सदर उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यापुढेही मालमत्ता विरोधी गुन्ह्यांमधून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल दरमहा न्यायालयीन प्रक्रियेच्या पूर्ततेनंतर फिर्यादींना परत करण्याचा प्रयत्न सुरूच राहील.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने व माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परिमंडळ दोन अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर ह्याच्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस फिर्यादी यांना मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल एकूण एक्कावन्न लाख एकोणनव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये एकूण तेहतीस मोटरसायकली, दोन रिक्षा, दोन कार, एक ट्रक, एक टेम्पो, साडेपाच तोळे सोन्याचे दागिने आणि एक फोन असा मुद्देमालाचा या ठिकाणी समावेश आहे. सदर मुद्देमाल फिर्यादी यांना परत मिळाल्यानंतर त्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. हा कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली व परिमंडळ दोन अंतर्गत असणारे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या सहभागितेने करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवलेला आहे. असा कार्यक्रम हा पुढे देखील भविष्यामध्ये दर महिन्याला करण्यात येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.